मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, व्यक्तीमध्ये मेंदू आहे आणि मेंदूचे कार्य व्यक्तीमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे. आपण सतत कार्य करत असतो तर बऱ्याचदा असं वाटते की आपल्याला विश्रांती पाहिजे, आपल्या शरीराला सुद्धा विश्रांती पाहिजे आणि मेंदूला पण विश्रांती पाहिजे. पण आपला मेंदू खरंच थकतो का? मित्रांनो, यावरच आपल्याला चर्चा करायची आहे. आपला मेंदू खरंच थकतो का? मित्रांनो, नवविश्लेषकांचा दावा असा आहे की आमचा बहुतांश थकवा हा कशावर अवलंबून असतो, तर तो म्हणजे मनावरती, मानसिकतेवरती आणि भावनिकतेवरती होय. इंग्लंडचे प्रख्यात मनोविश्लेषक जे ए हेडफील्ड यांचं जे पुस्तक आहे ते the psychology of power, आणि या पुस्तकात ते म्हणतात की आमच्या थकव्याचा उगम आमच्या मेंदूत होतो. म्हणजे शारीरिक कारणामुळे उत्पन्न झालेला थकवा हा दुर्मिळ असतो. म्हणजे हा थकवा जो निर्माण होतो तो मनाच्या आधारावरती, मानसिकतेच्या आधारावरती आणि भावनिकतेच्या आधारावरती. त्याचबरोबर दुसरे संशोधन असं सांगते, अमेरिकेचे प्रख्यात मनोविश्लेषक डॉक्टर ए ए ब्रिल असं म्हणतात, बसून काम करणाऱ्या सुदृढ लोकांचा शंभर टक्के थकवा हा मानसिकतेमुळे आहे, मानसिक तत्वामुळे आहे, भावनिक तत्वामुळे आहे. मित्रांनो, जेव्हाही आपल्यामध्ये कंटाळा असतो, आपल्यामध्ये घृणा असते किंवा स्तुतीचा अभाव असतो, निरर्थक जाणीव असते, खूप घाईगर्दी असते, खूप तणाव चिंता असते, म्हणजे ही भावनात्मक तत्व जेव्हा असतात तर तेव्हा आपला मेंदू या गोष्टीमुळे थकून जातो. पण जेव्हाही आनंद असते, रुचीयुक्त आपण काम करत असतो, आपल्याला समाधान असते, त्यावेळी मात्र आपला मेंदू हा थकत नाही. म्हणजे आपला मेंदू थकण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे नकारात्मक भावना होय. मित्रांनो, लक्षात नक्कीच आलं असेल. म्हणून आपण जीवनामध्ये खूप आनंदी समाधानी असलंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला थकवा येणार नाही आणि आपला मेंदूसुद्धा तरबेज राहील. मित्रांनो, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.